थाडथाड आवाज करून झटके देत. अखेर गाडी बंद पडली. डॉक्टरांना अंदाज आलाच होता. गाडी म्हणावा तसा वेग पकडत नव्हती. डॉक्टरांनी घड्याळावर नजर टाकली. रात्रीचे 12:30 झाले होते. त्यांनी रस्त्यावर चौफेर नजर टाकली. चीटपाखरू पण दिसत नव्हते. हां, पण मधूनच काजव्याचे थवे लुकलुकताना दिसत होते. मान्सून सुरू होऊन 2-3 आठवडे झाले असतील. रस्त्याच्या बाजूला चिखलात बेडूक डराव डराव आवाज करत होते. रातकिडे किरकिर करत होते. बस एवढीच काय ती हालचाल. या आडरस्त्यावर माणूस भेटायची पण शक्यता नव्हती. कोण येणार रात्री अपरात्री या रस्त्यावर? डॉक्टर आले होते कारण एक बाप्या गडी सायकल हाणीत त्यांना बोलवायला आला होता. त्याच्या गावरान चेहऱ्यावर भीतीची छाया होती, विनंती होती. त्याची म्हातारी शेवटचे घटके देत होती. काय ओढून ठेवलंय हे त्या रांगड्या गड्याला आधीच समजले असावे. पण जाताना म्हातारीला कमी त्रास व्हावा एवढीच त्याची इच्छा असावी. असेतसे म्हातारीला सोडण्याची त्याला इच्छा नव्हती. आपल्या परीने आपण म्हातारीचे केले, निदान एवढं तरी समाधान. चंद्र नुकताच कुठे उगवत होता. काळ्यानिळ्या आकाशात तारे चमकत होते. आजूबाजूच्या झाडांवरती अनोळखी गूढ छाया पसरली होती. झाडांच्या सावलीत अनामिक भीती होती. मध्येच जंगलात विखुरलेल्या पालापाचोळ्यावर पावलाचा आवाज येत होता. "डॉक्टर!" कुणीतरी आवाज दिला. डॉक्टर दचकले. निव्वळ आभास होता तो. अशा रात्रीच्या वेळी जंगलात सगळे काही निराळे भासते. झाडे अक्राळविक्राळ राक्षसासारखी अंगावर धावून येतात. घुबडांचे भयानक आवाज माणसाच्या हाकेसारखे ऐकू येतात. गाडीत झोप येणे मुश्कील होते. त्यापेक्षा त्या समोरच्या पडक्या घराचा आसरा घ्यावा. निदान तिथे भीतीचा आधार तरी मिळेल. शिवाय तिथे मिणमिणता दिवा दिसत होता. डॉक्टर गाडीच्या बाहेर पडले. गाडीवर एक लाथ मारून त्यांनी अश्लील शिवी तोंडातून काढली. मग त्यांचे त्यांनाच वाईट वाटले. परिस्थितीचा राग बिचाऱ्या गाडीवर कशाला? गाडी जायच्या वेळेस कुरकुरत होती तेव्हाच तिचे ऐकले असते तर ही वेळ आलीच नसती. पण केस खूप अर्जंट होती. गाडीने जाऊन देखील यमाच्या आधी पोहोचू याची खात्री नव्हती. त्यांनी तशीच घाईघाईत गाडी बाहेर काढली. आता भोगा त्याची फळं. आणि एवढी घाई करून काय फायदा झाला? म्हातारी त्याच्या समोरच गचकली. व्हिजिट फी मागायची तर सोयच नाही. पेट्रोल गेले त्यातून. इथे या आडवाटेवर नेमका गाडीने दगा दिला. दूरवर माचाळीचा घाट दिसत होता. सह्याद्रीचा काळा पहाड छाती काढून उभा होता. त्याच्या अंगावर मुंग्यांप्रमाणे गाड्या ये-जा करत होत्या. घाटात येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे ठिपक्यासारखे दिवे लुकलुकत होते. डॉक्टरांना अकबर बिरबलची गोष्ट आठवली आणि त्या परिस्थितीतही हसू आले. बुडत्याला काडीचा आधार. त्या दिव्याच्या आधाराने भीती कुठल्या कुठे पळून गेली. गाडीच्या खिडक्या बंद करून डॉक्टरांनी पायातली बुटं मोजे काढले. मागल्या सीटेवर ताणून द्यायचा विचार केला. पण झोप येईल तर ना? खिडक्या बंद केल्या तर आता उकाडा सुरू झाला. उघडल्या तर मच्छर आत घुसणार. इथे झोपणे काही खरे नाही. नाही नाही ते विचार येऊ लागले. पेपरात वाचलेल्या बातम्या सभोवताल.
फेर धरून नाचायला लागल्या. आपण या मोटारीत अडकलो आहोत. सोसाट्याचा वारा आला, नि झाडाची वाळकी फांदी वा झाडच मोटारीवर कोसळले तर? अवचित धो धो पावसाने पूर आला आणि गाडीला माझ्यासह स्वाहा करून पाणलोट दरीत कोसळला तर? ही अगदी अलीकडे वाचलेली बातमी होती. गाडीतले तीन लोक बळी गेले. काळही आला आणि वेळही आली तर? विद्युल्लतेने गाडीवर झेप घेतली तर? गाडीवर वीज कोसळली तरी आतली माणसे सुरक्षित असतात, असे काहीसे वाचल्याचे त्यांना आठवले. पण आज त्याची सत्यता आजमावायची त्यांना इच्छा नव्हती. नेमके अशावेळी नको त्या आठवणी समोर येतात. डॉक्टर, त्यावेळी तुम्ही माझी सुटका केली नाहीत. पण आज रात्री मी तुमची सुटका करणार आहे. चला, मी तुम्हाला न्यायला आले आहे. डॉक्टर मरणाचे घाबरले. त्या स्त्रीचा चेहरा समोर आला. तिला जगायचे होते. तिची नजरच सांगत होती. तो चेहरा त्यांची पाठ सोडायला तयारच नव्हता. त्यांच्यासमोर किती पेशंट गेले, पण असा पाठलाग कुणी केला नव्हता. जे गेले ते जाणारच होते. पण ती स्त्री? तिची केस निराळी होती. त्यात एकाची भर ही आजची म्हातारी. 80च्या वरच वय असावे. आयुष्यात जे भोगायचे होते ते भोगून झाले होते. डॉक्टर, आता काय? डॉक्टर काही बोलले नाही. त्यांनी आपल्या बॅगमधून पॅड काढले. त्यावर काही खरडले. जुजबी माहिती विचारली. नाव काय, वय काय इत्यादी. कुणी मागितले तर हे दाखवा. गड्याने कागदाची काळजीपूर्वक घडी करून कागद खिशात टाकला. घरातल्या बाईमाणसाने कळकट कप पुढे केला. कळकट कपात कळकट चहा. डॉक्टरांना सवय होती. चहाची अपेक्षा नव्हती. समोर आला, बरं वाटलं. हे कशाला? डॉक्टर, तुम्हाला चहा प्यायची पण उसंत दिली नाही मी. जे व्हायचे ते झाले. देवाची इच्छा. म्हातारीचं सोनं झालं. थोडा त्रास झाला, पण सुटली बिचारी. चहा घ्या. एकदा लोकं जमली की. त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते. त्याच्या परीने जे करता येण्यासारखे होते ते त्याने केले होते. अशा वेळीदेखील थोडी माणुसकी, थोडी ओली थोडी सुकी जागी होती. गुळाचा चहा पिऊन डॉक्टर उठले आणि बाहेर पडले. फीची गोष्ट झालीच नाही. त्या समोरच्या घराकडे जाऊन काही सोय होते का ते बघावे हे उत्तम. हातात काठी घेतली. खिशात टॉर्च टाकला. असावा जवळ, कामाला येईल. वेळ सांगून येते काय? बॅग उचलली आणि चालू पडले. डॉक्टरांनी आजूबाजूच्या भीतीदायक जंगलावरून आपली नजर हटवली. त्यांचे हटवादी मन आणि विचार पुन्हा पुन्हा तिकडे, त्या भीतीकडे आकृष्ट करत होते. जणू त्यांचा स्वतःवरचा ताबा सुटला होता. देवाचे नाव घेऊन त्यांनी त्या पडक्या वाड्याच्या दिशेने पावले टाकायची सुरुवात केली. हातातली काठी दगडावरून आपटत डॉक्टर निघाले. त्या काठीच्या आवाजाने अजून कोणी पायाखाली जनावर असेल तर बाजूला होते असे म्हणतात. ते घर नजरेच्या टप्प्यात आले होते. घराचे पण काय आहे ना की प्रत्येक घराला व्यक्तिमत्व असते. डॉक्टरांनी अनेक रोग्यांच्या घराला भेटी दिल्या होत्या. रोगी त्यांच्या व्यथा सांगत. बरोबरीने त्यांची घरं त्यांच्या कथा सांगत. काही घरांची बघितल्याक्षणी किळस यायची तर काही घरं किती प्रसन्न वाटायची. त्यांचे मन तिथेच रेंगाळत राहत असे. काही घरं मितभाषी तर काही भीतीने चिडीचूप, लाजरीबुजरी, निरागस, केविलवाणी, बिनधास्त. पण कसेही झाले तरी त्या सर्व घरांना ऊब होती. हे घर मात्र निर्विकार होतं. निदान वरून तसे नाटक तरी करत असावे. डॉक्टर मनात आणले, आपल्याला काय त्याचे? आजची एक रात्र आसरा मिळेल की पुरे. सकाळी सकाळी मुक्कामाची एसटी ह्याच रस्त्याने जात असणार. ती पकडून घरी जाऊ. गॅरेजवाला नंतर गाडी ओढून आणेल. घरात कोणी असेल तर ठीक, नसेल तर ठीक. एकदा खात्री करून घ्यावी म्हणजे बरं. घराला दरवाजा होता आणि तो आतून बंद होता. म्हणजे आत कुणीतरी होते. डॉक्टरांनी दरवाजा ठोठावला. डॉक्टरांनी जेव्हा म्हातारे बाबांना पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. असा पण मानव असू शकतो? किती वर्षांचा असावा हा? 100, 150, 200? मात्र भयानक दिसत होता. शरीर सगळे आकसून गेले होते. सुरकुतलेल्या कातडीवर हाडावर लोंबकळत होते. डोळ्यातली लकाकी झिजली होती. गालफाडे बसून तोंड आतमध्ये गेले होते. जणू जिवंत ममी. पोक काढून काठीचा आधार घेत घेत हळूहळू स्वतःला ढकलत ढकलत तो पुढे आला. हातातल्या कंदिलाला वर उचलून त्याने डॉक्टरांना न्याहाळून पाहिले. कंदिलाच्या उजेडात म्हाताऱ्याची सावली पायापासून पुढे भिंतीवर चढली होती. इतक्या रात्री कोण? भूतबीत तर नाहीस ना रे? डॉक्टरांना मनोमन हसू आले. भुताला सरळ तू भूत आहेस का रे असे विचारायला केवढे धैर्य असायला पाहिजे. खरं तर डॉक्टरांनीच हा प्रश्न म्हाताऱ्याला विचारायला पाहिजे होता. समजा मी भूत असेन तर मला काय दरवाजातूनच हाकलणार? विचारपूस नाही करणार? नाही नाही, दरवाजावर आलेलं भूतही देवसमान असते. पण माझ्या घरात आधीच काय कमी भुतं आहेत? म्हणून त्यात अजून एकाची भर. बाजूला एक खोली होती. दरवाजा बंद. आतून विव्हळण्याचा आवाज आला. म्हाताऱ्याने तिकडे दुर्लक्ष केले. अशा वेळी अवेळी आणि आडवाटेला घराचा दरवाजा भुताशिवाय कोण ठोठावणार? आता मीच आलो आहो ना? आणि मी भूत नाही. म्हातारा वळला. त्याच्या पाठीपाठी डॉक्टर आगंतुकासारखे. मी बाहेर पडावी, चुपचाप गुमान पडून राहीन तसे नाही रे बाबा. हा इकडे विव्हळणार, भेसूर रडणार. मला सवय झाली आहे. कोण आहे तो? डॉक्टरांच्या अगदी ओठावर आले होते. पण त्यांनी स्वतःला सावरले. नसत्या चौकशा कशाला? असेल कुणीतरी आजारी. डॉक्टरांनी आपली कथा आणि व्यथा म्हाताऱ्याला ऐकवली. अरेरे, रखमा अखेर गेली. तुमच्या ओळखीची होती? ओळख म्हणजे गावात सगळेजण सगळ्यांना ओळखतात. म्हाताऱ्याचे किडूकमिडूक शब्द रेंगाळत रेंगाळत वातावरणात विरून गेले. रातकिड्यांनी सूर पकडला होता. तेव्हा हे असं आहे. या सगळ्या व्यापात मी असा फसलो आहे. डॉक्टरांनी हात जोडले. मला आजची रात्र इथे काढू द्या. वाटले तर पडवीत झोपेन. म्हणजे तुम्हाला त्रास नको. सकाळी मुक्कामाची एसटी परत जाते ती पकडून मी तालुक्याला चालला जाईन. बंद खोलीतून पुन्हा आरडाओरड सुरू झाली. डॉक्टरांना मनोमन वाटले की जो कोण त्या खोलीत आहे त्याला आपले इथे राहणे पसंत नसावे. तो जो कोणी त्या खोलीत आहे त्याची तब्येत बरी नाहीये का? का विव्हळत आहे मगाधरून? मी त्याला तपासून औषध देऊ का? नको. त्याचा काही इलाज नाही. रडत रडत आले, रडत रडत जाणार. तुम्ही काही लक्ष देऊ नका. तुमचे काही खाणेपिणे झाले आहे का? का घेता जेवून एक डाव? समोरच कढईत पिठलं पडलं होतं. भाकऱ्या दिसल्या नाहीत. असतील इकडे तिकडे फडक्यात बांधून ठेवलेल्या. ते बघूनच डॉक्टरांचे मन उडाले. जेवणाची इच्छा मरून गेली. जेवण किती शिळे असेल काही अंदाज? 2 दिवस? 3 दिवस? का 100-200 वर्षे? आमचे जेवण तुम्हाला पसंत पडले दिसत नाही. म्हातारा गडगडाट करत बोलला. बरं मग चहा तरी? शरीराला कणकण चहासाठी आसुसलेला होता. एकदम हो म्हणणे डॉक्टरांना योग्य वाटेना. चहाचे रंगरूप कसे असेल हा पण एक भागच होता. थोडे आढेवेढे घेऊन हो म्हणून मोकळे झाले. पुन्हा आतून भेसूर आवाजातले रडे सुरू झाले. चूप! पाहुणे आलेत तेपण कळत नाही? म्हाताऱ्याने इथे एक शिवी हासडली. तो जो कोण आत होता त्याला ती पावली असावी. कारण आवाज बंद झाला. तुलापण देतो. नाहीतर अख्खी रात्र झोपू देणार नाहीस. कुठून तरी गार हवेचा झोत डॉक्टरांना शोधत शोधत आला. डॉक्टरांच्या अंगावर सर्रकन काटा आला. शरीरातला प्रत्येक स्नायू भयकंपित झाला होता. बाबा, इकडून फारशी रहदारी नसावी नाही का? कोण येणार आहे या आडवाटेला? मी आपला घाईत होतो. लवकर पोचावे म्हणून हा रस्ता पकडला. सगळे तुमच्या सारखेच येतात आणि फसतात. फसलेले सगळे मग ह्या झोपडीच्या दाराशी. मी ही झोपडी त्यासाठीच तर बांधली नवं का? म्हाताऱ्याच्या बोलण्यात कडवटपणा नव्हता. अरे, तुमच्यासाठी चहा करायचा राहिला न. विसरलोच होतो मी. म्हातारा उठला आणि आत गेला. जाताना कंदील घेऊन गेला. घरात एकच कंदील असावा बहुतेक. चहा आला. म्हाताऱ्याने एक कप बंद खोलीत नेऊन दिला. डॉक्टर त्या बंद खोलीतल्या रहस्याबाबत विचार करत होते. बाबा, एक विचारू का? रागावणार नसाल तर हं? राग येण्याचे दिवस मागे पडले. आता कशाचे काहीच वाटत नाही. नाहीतर या रड्याला मी इतके दिवस सांभाळले असते व्हय? तू एक दिवस इथे राहून बघ. 24 तासात ठार वेडा होशील. तू काय विचारणार आहेस ते देखील मला माहीत आहे. हेच ना की त्या खोलीत कोण आहे? तो असा रात्रंदिवस का ओरडत आहे? येणारे सर्व हेच विचारतात. ऐक, ते माझ्या एकुलत्या एक मुलाचे भूत आहे. त्याची नजर डॉक्टरांच्या पाठच्या भिंतीवरच्या बिंदूवर होती. भूत झाला तरी काय, शेवटी माझाच मुलगा आहे ना तो? म्हातारा त्या बिंदूशी बोलत होता. मी त्याची काळजी नाही घेणार तर कोण घेणार?
डॉक्टरांना वाटले की म्हातारा अलंकारिक भाषेत बोलत असणार. मुलगा बहुधा मंदबुद्धीचा असावा किंवा वेडा. एकेकाचं नशीब धर सोडवत नाही, धरवत नाही असे काही लोक वेळा हिंसक बनतात. मग त्यांना बांधून ठेवावे लागते. बिचारा म्हातारा. डॉक्टरांचे मन उदास झाले. मरेपर्यंत घोर. दोघांपैकी जो मरेल तो सुटला म्हणायचा. तसं तर सगळे सुटणारच आहेत. पण केव्हा? मरणाच्या प्रतीक्षेत दोघे जण. देव पण महान. जो मरणाची आतुरतेने वाट पाहत आहे त्याला तात्काळ ठेवतो. आणि डॉक्टरांनी आपल्या मनाचा केर काढला आणि दिला ढकलून. झोपावे झाले. डॉक्टरांनी एक लांबलचक जांभई दिली. झोप आली जणू. म्हातारा बडबडला. त्याने डॉक्टरांना भोकाभोकाची सतरंजी अंथरून दिली. तीसुद्धा हजारो वर्षांपूर्वीची असावी. डॉक्टरांचे मन करेना. शेवटी अंग टाकले. सकाळी 7ला एसटी जाते. 6-सव्वासहाला उठायला पाहिजे एसटी पकडायची असेल तर. चुकली तर एकदम दुसऱ्या दिवशी. म्हाताऱ्याने वॉर्निंग दिली. बाबा, तुम्ही उठलात की मला आवाज द्या. म्हातारा केव्हाच ढाराढूर झोपी गेला होता आणि आता तर चक्क घोरायला लागला. त्याच्या घोरण्याच्या संगीतात झोप येणे शक्यच नव्हते. पण हातपाय लांब करत आले तर बऱ्यापैकी विश्रांती मिळेल. डॉक्टरांनी म्हाताऱ्याच्या घोरण्यावर मन केंद्रित केले. त्यामुळे फायदा असा की रातकिड्याचा आवाज ऐकण्याचे टाळले. म्हातारा स्टाईलमध्ये घोरत होता. हजारो वर्षांची प्रॅक्टिस असणार का कोण जाणे. डॉक्टरांना राहून राहून वाटत होते की हा सगळा सेटअप हजारो वर्षं पुरातन असावा. तो म्हातारा, त्याचा वेडा अपंग मेंदूचा मुलगा. म्हातारा त्याला भूत म्हणत होता. युगायुगाने वाट चुकलेल्या मुसाफिरांना पिठले भाकरी खिलवणारा, किमान चहा पाजणारा तो प्राचीन म्हातारा येथे पहारा करायला त्याला कोणी सांगितले? कशासाठी ही झकमारी? डॉक्टरांना स्वतःचीच लाज वाटली. काय हे आपले आयुष्य? हा म्हातारा आपल्यापेक्षा बरा. त्याच्या जगण्याला काही कारण आहे, अर्थ आहे. निदान हा आड रस्त्यावर फसलेल्यांना रात्रीचा आसरा तर देतो. तेसुद्धा फी न आकारता. जनतेची सेवा वगैरेची निरर्थक शब्दांची कल्हई न लावता. हे असले विचार मनात आल्यावर डॉक्टरांना स्वतःचीच भीती वाटू लागली. एखाद्या अदृश्य शक्तीने ताबा घेतल्यासारखे वाटू लागले. ती शक्ती आपल्याला कुठे घेऊन जाईल? आपल्या हातून काय कामे करून घेईल? ती आपल्याला उचलून जंगलात नेऊन काही खायला घालेल की? डॉक्टरांच्या डोक्यात उलटसुलट विचारांची गर्दी झाली. आपण जागे आहोत की झोपी गेलो आहोत ते पण समजण्याची जाणीव राहिली नाही. डॉक्टरांना स्वप्नामध्ये स्वप्न पडत होते. हा म्हातारा इब्लिस असावा आणि वाट चुकलेल्या वाटसरूंचे आत्मे गोळा करून विकत असावा. आतल्या खोलीत त्याने असंच कुणालातरी पकडून ठेवले असावे. मुलगा वगैरे सब झूट. आतून भेसूर रडण्याचे सूर यायला पुन्हा एकदा येऊ लागले. आता कोण आहे हे दिसत नव्हते, पण त्या सुराचे मनामनाचे ओझे अंगावर येऊ लागले. भसाड्या आवाजात गायलेले गाणे. म्हातारा मात्र ढाराढूर झोपला होता. डॉक्टर तिरीमिरीने उठले. हा आपल्याला सुखे नैव झोपू देणार नाही. एक दीड तासाची झोप पण नशिबात नाही. त्याच्या बॅगेत झोपेच्या गोळ्यांची बाटली होती. एक गोळी घेऊन झोपावे झाले. पण त्यात रिस्क होती. आता जवळजवळ 4 वाजले होते. गोळी घेतली तर सकाळी उठण्याची भ्रांत. आत जाऊन त्याला गोळी द्यावी का? बिचारा युगायुगांनी झोपला नसावा. एक रात्र झोपला तर म्हाताऱ्याचे उपकार फेडल्यासारखे होईल. डॉक्टर उठले. बॅग उचलली. त्या बंद खोलीची कडी काढली. हळूच आत पावले टाकली. आतले विव्हळणे आता बंद झाले होते. 5 मिनिटांनंतर डॉक्टर बाहेर पडले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते. अंथरुणावर पडले आणि ताबडतोब झोपी गेले. सकाळी 6-6:30 वाजता म्हाताऱ्याने डॉक्टरांना हलवून हलवून जागे केले. उठा डॉक्टर, उठा. घरी जायचे आहे की इथेच राहायचा बेत आहे? डॉक्टर खडबडून जागे झाले. डोळे चोळत चोळत जागे झाले. इथे? नाही रे बाबा, आता घरी जायला पाहिजे. एसटीचा खडखडाट ऐकू येऊ लागला. डॉक्टरांनी आपली बॅग उचलली. टॉर्च खिशात टाकला. जाण्याची तयारी केली. ए म्हाताऱ्या साल्या, मला इतकी वर्षे डांबून ठेवलेस. एक दिवस बाहेरची ताजी हवा घेऊ नाही दिलीस. हाडे मसणात जायची वेळ आली तुझी, तरी थेरडेगिरी संपली नाही. पोटच्या भुताचं भविष्य बरबाद केलंस. आता मी मोकळा झालो आहे. आत डॉक्टर झोपला आहे. सांभाळ त्याला. एवढे बोलून डॉक्टरांनी लांब लांब ढांगा टाकत एसटी पकडली आणि नव्या जगात नवे स्वातंत्र्य उपभोगण्यासाठी प्रस्थान केले. बंद खोलीतून दबलेल्या विव्हळण्याचा अगदी अस्पष्ट आवाज येऊ लागला. पण आता येणारा तो आवाज सुसंस्कृत होता. सभ्य सुसंस्कृत माणसे जरी रडली तरी या डोळ्याचे अश्रू त्या डोळ्याला समजू देत नाहीत. मनातल्या मनात रडतात. त्यांच्या जगात रोना मना है.